प्रथमतः मी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलकडून आपल्या सर्व वाचक सभासदांचे आभार मानतो. शेतकरी मित्रांनो, आपण दररोजचे कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतो. सर्वात जलद गतीनं व सगळ्यांच्या अगोदर आपण कांदा बाजार भावाचे अपडेट आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नाही, परंतु माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. मंगळवेढा 400 ते 1700, सरासरी 1400 रुपये. कामठी 1520 ते 2020, सरासरी 1770 रुपये. अकोले 150 ते 1625, सरासरी 1351 रुपये. जुन्नर ओतूर 1000 ते 1810, सरासरी 1400 रुपये. पैठण 250 ते 1600, सरासरी 1400 रुपये. कोपरगाव 500 ते 1200, सरासरी 1000 रुपये. पारनेर 200 ते 1800, सरासरी 1075. भुसावळ 800 ते 1200, सरासरी 1000 रुपये. रामटेक 1000 ते 1400, सरासरी 1200 रुपये. शेतकरी मित्रांनो, असे होते आजचे या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील लोकल व उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.